आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
माजी खासदार स्वर्गीय लिंगराज वल्याळ साहेब यांच्या जयंतीनिमित्त स्कूल बॅगचे वाटप. सोलापूरच्या राजकारणातील अग्रगण्य व लोकप्रिय नेते माजी खासदार स्वर्गीय लिंगराज बालिर्या वल्याळ यांच्या जयंतीनिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी घोंगडे वस्ती परिसरातील रान इप्पाकाईल प्राथमिक शाळेत माजी नगरसेवक नागेश वल्याळ आणि परिवाराच्या वतीने माजी शिक्षण समिती सदस्य जयवंत उर्फ शशी थोरात यांच्या हस्ते पद्मशाली शिक्षण पालक समितीचे अध्यक्ष श्रीधर चिट्ट्याल, हॅपी डे स्कूलचे संस्थापक महेशकुमार नक्का, सुकुमार सिद्धम, संदीप वल्याळ यांच्या प्रमुख उपस्थितीत शालेय गरीब विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचं वितरण करण्यात आलं. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक नागेश खुणे यांनी आपल्या मनोगतात माजी नगरसेवक श्री नागेश वल्याळ हे नेहमीच आमच्या शाळेसाठी सतत काही ना काही मदत व सहकार्य देत आले आहेत. आजही आपल्या वडिलांच्या जयंतीनिमित्त शाळेतील गरीब विद्यार्थ्यांसाठी त्यांनी स्कूल बॅगचं योगदान दिलं आहे, त्याबद्दल मनापासून आभार मानतो. त्यांचं कार्य प्रेरणादायी आहे, अशी भावना यावेळी त्यांनी बोलताना व्यक्त केली आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन वीणा काडगी यांनी केलं. सौ दीपा भारत यांनी सर्वांचं आभार मानलं. श्रीमती तवटी व भोसले सर यांनीच सहकार्य लाभले.